नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत वाळू माफियांविरुद्ध गुन्हे शाखेची कारवाई, आरोपींकडून पाच लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी सागोशा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार रमीज राजा अत्तार, भगवान थोरात, विशाल तनपुरे, चालक महादेव भांड यांचे पथक तयार करून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करणे कामी रवाना केले. दिनांक चोवीस एक दोन हजार सव्वीस रोजी वर्णमूद पथक राहुरी पोलीस ठाणे हद्दीमधील अवैध वाळू उत्खनन उपसाबाबत माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत शेरी चिखलठाण गावचे शिवारातील वनविभागातून एक इसम ट्रॅक्टरमधून वाळूची चोरी करत असल्याची माहिती मिळाली. तसेच यावेळी आरोपी नामे सुनील देवजी भूतांबरे, वय एकवीस वर्षे, राहणार सुतारवाडी, शेरी चिखलठाण, तालुका राहुरी असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे वाळू वाहतुकीचे परवान्याबाबत विचारपूस करता त्याने त्याच्याकडे कोणताही वाळू उपसा परवाना नसल्याचे कळवले. तसेच या यांच्याकडे पाच लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपी विरुद्ध पोको दोन हजार चारशे शेहेचाळीस भगवान बाळासाहेब थोरात नेम स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाणे गुन्हा अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार सव्वीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन तीन पाच स पर्यावरण कायदा कलम तीन पंधरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.